नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी आशिष जयसिंग घारगे, मुक्काम पोस्ट उपाळी मायणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आलं अशा आडी लावल्यानंतर कामगारांच्या मार्फत अशा एका एका फाण्याची एक 70 ते 80 ग्रॅम कुडी तयार होईल अशा पद्धतीनं कामगारांच्याकडून अगोदर त्या ठिकाणी काय करायचे, असे 70 ते 80 ग्रॅमच्या निवडून आलं चांगलं घ्यायचं आहे. जे बारकं का असेल ते बारकं जो काय आला आहे ते बारकं किंवा खराब झालेला आला आहे, सुकलेला आला आहे, ते त्या ठिकाणी बाजूला काढायचं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर हे एक छोटीशी मी तुम्हाला उदाहरण दाखवतो की अशी सुकलेले आले हे अजिबात लावायचे नाहीत. असले कणकटा जो असतो तो अजिबात त्या ठिकाणी लावायचा नाही. चांगलं रसरशीत जे बियाणं आहे ते चांगलं रसरशीत बियाणंच त्या ठिकाणी लावायचं आहे. असा छोटासा कणकटाही असेल, घाण खराब असेल, सुकलेला असेल तर ते बाजूला काढून टाकायचं आहे. जे चांगला 70-80 ग्रॅमची कुडी असेल ते अशी छोट्या छोट्या तुकडे करून त्या ठिकाणी 70-80 ग्रॅमचे तुकडे करून त्या ठिकाणी लावायचं आहे. आता हे ज्यावेळी आपण बियाणं तयार करतो किंवा बियाणं आपण म्हणतो की कामगारांच्याकडून 70-80 ग्रॅमचे जे छोटे छोटे तुकडे केल्यानंतर त्यामध्ये लागण करत असताना समजा उद्या तुमची लागण करायची असेल तर कामगार आज तुमचे हे करून 70-80 ग्रॅमचे छोटे छोटे तुकडे तयार त्या ठिकाणी करतील आणि ज्यावेळी आलं लावायचं आहे त्यावेळी त्याच्यावरती औषधाची प्रक्रिया करणं हे अत्यंत आवश्यक असतं. मग जवळपास 500 किलो बियाणं जर असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये ड्रम, एक छोटासा 200 लिटर ड्रम घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जवळपास अर्धा किलो ब्ल्यू कॉपर असेल किंवा 22 टीन असेल, एखादं कीटकनाशक असेल किंवा ह्युमिक असेल, हे तीन घटक त्या ठिकाणी येणं अत्यंत आवश्यक असतं. मग ब्ल्यू कॉपर हे बुरशीनाशक आहे, 22 टीन देखील बुरशीनाशक आहे. त्यानंतर कीटकनाशक म्हणजे जर एखादा किडामुंगी असेल तर त्या ठिकाणी ती किडामुंगी किंवा इतर किडा असतील ते मरून जाण्यासाठी असेल. आणि ह्युमिक जे आहे ते ह्युमिक ह्या कुड्यांना त्या ठिकाणी मुळ्या सुटण्यासाठी, पांढरी मुळी आपण त्याला म्हणतो, ती मुळी सुटण्यासाठी लवकर काम करण्यासाठी याचा उपयोग त्या ठिकाणी ती तीन औषधं त्या ठिकाणी करतात. म्हणजे अतिशय आल्याची लागण करत असताना ही बियाणं त्यामध्ये बुडवायला एक 5 मिनटं जर एखाद्या छोट्याशा आपण कांद्याचं लाल पोतं असतं त्या कांद्याच्या लाल पोत्यामध्ये हे बियाणं निवडलेलं बियाणं त्यामध्ये भरायचं, ड्रममध्ये टाकायचं आणि 5 मिनटं त्यामध्ये बुडवून ठेवायचं आणि बुडवल्यानंतर वर काढायचं, जेणेकरून परत ते पाणी परत त्या ड्रममध्येच खाली परत पडेल, म्हणजे औषध वाया जाणार नाही, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि अशी प्रक्रिया बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं.